नमस्कार, माझे नाव प्रणाली गणेश राऊतकर.
आणि असं का वाटतं तुला?
मी तुम्हाला पुस्तकाची माहिती सांगत आहे, चिऊताई आणि सुरवंट.
त्याच्या पूर्ण लॉसची रिकव्हरी आपण नाही करून दिली तर तो कॉन्ट्रॅक्ट टर्मिनेट करायचं बोलतोय.
त्या पुस्तकाची किंमत चाळीस रुपये आहे.
खूपच वाढ This is extreme.
एक होती चिऊताई. ती एकदा झाडावर बसली होती.
Wait, wait, Indra, I remember की आपण त्याची ही डिलिव्हरी विदाऊट क्लेम करूची आपण कमिटमेंट दिली होती आणि या ट्रकच्या ऍक्सिडेंटमुळे झालेलं त्याचं नुकसान हे आपल्यामुळे झालंय आणि अशा क्लॉजवरती तू साईन पण केली होतीस.
तिला एका पानावर एक सुरवंट दिसला. ती त्या सुरवंटाला खायला धावली. तर सुरवंट म्हणाला, चिऊताई चिऊताई, मला खाऊ नकोस. मला खाऊन तुझे पोट भरणार आहे का?
I know, पण एवढ्या कमी वेळात आपण एवढी मोठी रक्कम आणणार कुठून हो?
मला खा जाडजूड मी जाडजूड होईन, मग तू मला खा.
ऑलरेडी आपलं सगळं स्टेकला लागलंय.
तर चिऊताई चिऊताईला त्याचे म्हणणे पटले.
नाही काय, हे बघ, वेळ वाया घालवू नको.
पण तिला वाटेल, हा सुरवंट पळून गेला तर पळून गेला तर?
आपले ते लीगल ॲडवायझर आहेत ना मेहता, त्यांच्याशी बोलून बघ आणि इन्शुरन्समध्ये काही रिकव्हरी होते का ट्राय कर.
पण सुरवंट म्हणाला, मला पळून जाणार नाही.
आणि क्विक बोलतो मी.
मी खा याच फांदीवर राहीन. रोज सकाळी चिऊताई यायची.
काय म्हणाले नव्हतं तुम्ही?
सुरवंटाला हाक मारायची, सुरवंट, तू कुठे आहेस?
यापुढे तुमचा सगळा वेळ माझा असेल, हो की नाही?
तू कोठे आहेस?
माझ्या ज्या ज्या इच्छा तुम्ही त्यावेळी पूर्ण नाही करू शकलात, त्या त्या सगळ्या इच्छा तुम्ही आता पूर्ण करा.
सुरवंट म्हणायचा, चिऊताई, मी या इथे आहे. सकाळ होताच सुरवंट खायला लागायचा.
पण तसं काही होताना दिसत नाहीये मला. तुम्ही आता सुद्धा तुमच्या कामगारांचाच विचार करता.
तो एक पान खायचा, दोन पान खायचा, तीन पान खायचा.
असं काय बोलताय
तो तो खातच राहायचा.
मला सांगा, आता मी काय केलंय?
तेच ते तुम्ही कधीच मान्य करणार नाही.
तो पाने खातच रा जायचा.
अहो, पण काय मान्य करणार नाही हे तरी सांगा मला.
हळूहळू मोठा होत रा जायचा आणि त्याला पाहून चिऊताईला आनंद व्हाय व्हायचा.
आता फॅक्टरी आणि कंपनी आपण इंद्राच्या हातात सोपवली.
असा एक दिवस गेला, दोन दिवस गेले, तीन दिवस गेले, चार, पाच, सहा, खूप दिवस गेलेत.
बरं, घरात घेऊन आल्यावरही आपली अब्रू गेली नाही असं बहुतेक तुम्हाला वाटलं, तर तुम्ही त्यानंतर थेट पार्टीत पाठवलं, हो की नाही?
एक आठवडा झाला. सुरवंट मोठा मोठा होत होत होता होता पाने
तुम्ही राणीविषयी बोलताय चांगलं कळतंय मला.
कळतंय, पण वळतंय कुठे?
त्यात त्यात खूप पुढे पुढे
म्हणजे?
म्हणजे एवढ्या मोठ्या पार्टीत तुम्ही त्या फालतू पोरीला पाठवलं मिरवायला.
जात होते. एक दिवस चिऊताईला वाटले, आता सुरवंटाला खावे.
अहो, एवढंच जर होतं तर आपण गेलो असतो ना, पण नाही, तुम्ही एका चकार शब्दाने काही बोलला नाही.
सुरवंट सुरवंट म्हणाला, थांब थांब थोडे दिवस, मी अजून मोठा होईन, पण तू खा मला मग खा मग.
बायकोला मिरवायला घेऊन जाण्यात तुम्हाला काही रस नाही, पण त्या फालतू पोरीला माझ्या इंद्रासोबत मात्र तुम्ही पाठवलं एवढ्या मोठ्या लोकांमध्ये.
चिऊताईने थांबायचे कबूल केले. पुन्हा एक दिवस गेला, दोन दिवस गेले, ते दुसरा दिवस आठवडा गेला.
अहो, जेवढा तुम्ही तुमच्या सुनेच्या मनाचा विचार करता तेवढा माझ्या मनाचा करता का हो?
दु सुरवंट आणखी मोठा झाला.
सांगा ना. आता तुम्हीच सांगा ना, अजूनही तुम्ही तुमच्या कामगारांचा विचार करताय का नाही?
चिऊताईला पुन्हा त्याला खायला आली. सुरवंट कोठे दिसेना.
राणी कामगार नाही, आपली सून आहे.
चिऊताईने हाक मारली, सुरवंटा, सु कुठे आहेस?
तुमची असेल, ती माझी नाहीये.
सुरवंटाचा कुठून तरी आवाज आला, चिऊताई, मी इथे आहे.
तुमची तुमच्या सुनेवरची माया ओतूर जाते ना, म्हणून तुम्ही पायघड्या अंथरत असाल, पण माझं काही देणं घेणं नाही.
चिऊताईने वर पाहिले. सुरवंटाने अंगाभोवती धागे गुंडाळून घेतले होते.
एक तर ती योग्यता या घरात आल्यापासून ना सगळं काही तिच्या मनासारखं करताय तुम्ही.
ग गळ्यापर्यंत धागे आल्या आल्याने ती
अहो, पण जरा बायकोचं ऐकावं, तिच्याही मनाचा विचार करावा असं वाटत नाही ना तुम्हाला?
पिशवीत बसल्यासारखा दिसत होता.
जेवढा स्वतःच्या सुनेच्या मनाचा विचार करता तेवढा बायकोच्या मनाचा विचार करता का हो तुम्ही?
चिऊताई म्हणाली, तू तिथे पिशवीत काय करतो? सुरवंट म्हणाला, ही पिशवी नाही, माझा कोश आहे.
मला सांगा, तुमचा विचार मी कधीच केला नाही.
मी येथे खूप खूप कठीण, मग मी आणखी
मी या आधीच सांगत नाही, मी आत्ताच सांगते.
ती मुलगी आपल्या घरात अजून नवीन आहे.
छान होईन, मग तू मला खा.
सांभाळायला एवढी कुठली महाराणी लागून गेली होती?
चिऊताई परत गेली. सुरवंट कोशातच होता.
नावात राणी आहे म्हणून माझ्या घरात तिने माझं काम नाही मी खपवून घेणार नाही.
तो झोपला होता. चिऊताई बोलली, तरी.